माळीवाडा येथे आमदार संग्राम जगताप यांच्या समर्थनार्थ हिंदुत्ववादी संघटनांनी काढला मोर्चा अहिल्यानगर नगर येथील आमदार संग्राम जगताप यांच्या समर्थनासाठी सर्व हिंदुत्ववादी संघटना आणि नागरिकांनी रविवारी एकोणतीस जून रोजी दुपारी चार वाजता मोर्चा काढला हिंदुत्ववादी बुलंद तोप हबप संग्राम बाप्पू भंडारे माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील नाथ भक्ती प्रचार संघटनेचे अध्यक्ष गुरुवर्य अशोकनाथजी महाराज अविनाश तायडे सागरबेग यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते संग्राम जगताप या अहिल्यानगरचा तो प्रत्येक व्यक्ती आहे जो रात्री झोपताना काही ठराविक समुदायाला घाबरतो संग्राम जगताप हा अहिल्यानगरचा तो प्रत्येक व्यक्ती आहे जो त्याची भगिनी या अहिल्यानगर मध्ये सुरक्षित राहील का नाही या विचाराने त्रस्त आहे आणि म्हणून आज इथं आलेला प्रत्येक हा संग्राम जगतापाच्या विचाराला समर्थन देण्यासाठी आणि मी देखील माझ्या मित्रासाठी जो मित्र माझ्या प्रत्येक संकटाला बरोबर उभा राहिला जो मित्र माझ्या प्रत्येक सगळ्या बरोबर उभा राहिला त्या मित्रासाठी आज आपल्या सगळ्यांसमोर मी इथं आलेलो आहे अनेक लोकांनी आपलं मनोगत व्यक्त केलं अनेक लोक आपलं मनोगत व्यक्त करत आहेत मी कदाचित तेवढा प्रकार बोलू शकत नाही ही जवळ सागर भैया तुम्ही तुमच्या मनोगत आलेले आहेत मला अजून त्या रुळा द्यायला वेळ लाग हळूहळू मी त्या मार्गाकडे आलोय हो संग्राम मला ओव्हरटेक कडून पुढे गेल्यामुळे मी संग्रामच्या पाठीमागे त्याला धक्का द्यायला इथं उभा प्रश्न हा नाहीये आज संग्राम भैयाच्या विरोधात महाराष्ट्रामध्ये जे लोक लहान पेटवत आहेत तुम्हाला त्यांना त्रास सागरचा आहे अजिबात लोकांना त्रास याचा आहे की आज या देशाचा आणि या महाराष्ट्राचा हिंदू जागा झालाय आज या लोकांना त्रास याचा आहे की हिंदू आपल्या महिलांना सुरक्षित ठेवण्यासाठी जागा झाला आज या त्रास लोकांना हिंदू आपल्या जमिनी सुरक्षित ठेवण्यासाठी जागा झालाय आज त्रास या लोकांना याचा आहे की आज हिंदूंनी लोकसभेचा वोट उत्तर विधानसभेमध्ये हिंदू एकत्रित करून हिंदू विचारांच्या आमदारांना या ठिकाणी आपण कुठल्याही प्रकारे ना विश्वास ठेव आज आपण कुठल्याही प्रकारे ना कुठल्या जाती धर्माच्या विरोधात उतरण्यामध्ये विश्वास ठेवतो आज आपण एकत्रित आहोत आपल्या महिलांना सुरक्षित ठेवण्यासाठी आज आपण एकत्रित आहोत आपल्या केलेल्या जमिनींना परत घेण्यासाठी आज आपण एकत्रित झालेलो आहोत आपल्या मंदिरांना परत आपल्या नावावर करण्यासाठी आणि म्हणून जी जी ही भूमिका घेईल ही भूमिका घेईल ठिकाणी पत्रकार महोदय लोकतांत्रिक देश आहे अनेक लोक आम्हाला विचारतात की अनेक मंत्री असे म्हटले आम्ही सेक्युलर आहोत सेक्युलरचा अर्थ काय आम्ही नक्की सेक्युलर होण्यामध्ये विश्वास ठेवतो तुम्ही गौ हत्या बंद करा आम्ही सेक्युलर होण्यास से तयार आहोत आमच्या माता भगिनींना मोकळ्या वावरू द्या आम्ही सेक्युलर होण्याला तयार आहोत तुम्ही आमचे मंदिर पाडायला बंद करा आम्ही सेक्युलर होण्याला तयार आहोत सेक्युलर एक तर पासू शकत नाही ज्या देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये अबू आजमीला वारकऱ्यांबद्दल बोलण्याची परवानगी आहे त्याच महाराष्ट्रामध्ये संग्रामला देखील हिंदूंची बाजू मांडण्याची परवानगी आहे <laughs> लोकतांत्रिक प्रक्रिया एक बाजूने पूर्ण केली जाऊ शकत नाही लोकतंत्र मध्ये जेवढा अधिकार ओवेसीला हा म्हणायचा आहे की मी भारत माता की जय म्हणणार नाही तेवढाच अधिकार आहिल्यानगरमध्ये प्रत्येक माणसाला जय श्री राम उघडपणे म्हणण्याचा आहे आणि म्हणून घ्या सेक्युलरिझमला हे सेक्युलरिझम फक्त खोटा नाही आज हिंदू होणारा अन्याय आणि या विरोधात एकवट रा हा समाज आज आपण हे दाखवून दिलं की नुसतं संग्रामवर नव्हे पण जो जो व्यक्ती हिंदू समाजाच्या सुरक्षितेसाठी पुढे येईल जर तुम्ही त्याला एकटा पाडायचा प्रयत्न केला के जर तुम्ही त्याला टार्गेट करायचा प्रयत्न केला के जर तुम्ही त्याला व्हिडिओच्या माध्यमातून दडपशाही करायचा प्रयत्न केला तर आज या महाराष्ट्राचा हिंदू सर्व जातीला विसरून एक झालेला आहे आणि आम्ही प्रत्येकाच्या पाठीमागं खंबीरपणे उभं राहणार